हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना माहीतच आहे की सध्या Pitru Paksha चालू आहे, म्हणजे Pitrupandharwada म्हणतात त्याला, ते चालू आहे. त्या ह्या 15 दिवसांमध्ये सगळ्यांच्याच घरी एक एक दिवस असं पित्र असतात, Pitru जेवू घालतात. तर माझ्या घरी अष्टमीला पित्र असतात, तर मी अष्टमीच्या दिवशी पित्रांचा स्वयंपाक करत होते. तर स्वयंपाक करतानाच लक्षात आलं, म्हटलं की आपण याचा व्लॉग करू शकतो. तर त्यामुळेच पित्रांच्या दिवशी मी कशा पद्धतीने स्वयंपाक वगैरे करते, त्याचा मी कसा मी बनवला त्याचा मी व्हिडिओ पूर्ण शूट करून ठेवलेला आहे. तर तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि मला सांगा की तुमच्याकडे कशा पद्धती आहेत किंवा तुम्ही कशा पद्धतीने पित्र करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी कशा पद्धतीने करते तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं या ठिकाणी कटाची आमटी मी फोडणीला घातलेली आहे. तर पुरण सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर अगोदर पुरण शिजायला घातलं. पुरण शिजल्यानंतर आमटीचा मसाला भाजून घेतला आणि नेमके आदल्या दिवशी खूप जास्त पाऊस पडून गेला होता आमच्या इकडे, त्यामुळे काहीतरी वायरचं वगैरे प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे लाईटच नव्हती आणि इन्व्हर्टरची पण बॅटरी रात्रभर फॅन वगैरे ते चालू होते, त्यामुळे डाऊन झाली होती, त्यामुळे थोडा उशीरच झाला होता. पण मग त्यासाठीच अगोदर पुरण वगैरे शिजवलं, आमटीचा मसाला भाजला आणि ते सगळं करत असतानाच लाईट आली. मग त्यामुळे त्यानंतर मग आमटीचा मसाला मिक्सरमधून काढला आणि तो पूर्ण छान तेल सुटेपर्यंत तेलात परतवून घेतला आणि मग त्यानंतर सगळे सुके मसाले जसं की लाल मिरची, हळद, घरातील घरगुती साठवणीचा काळा मसाला, थोडासा गरम मसाला आणि थोडासा मटण मसाला घातला होता आणि मीठ, हे सगळं घालून मसाला परत एकदा छान परतवून घेतला. आणि त्यानंतर त्यामध्ये जो डाळ शिजवल्यानंतर कट शिल्लक असतो, म्हणजे डाळीतलं जे पाणी आणि थोडीशी डाळसुद्धा मी मिक्सरमधून काढून त्या पाण्यातच टाकली होती. तर ते सगळं मिळून त्या कढईमध्ये त्या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने आपली आमटी तयार झालेली आहे.
आणि छान मस्त कढीपत्त्याची फोडणीसुद्धा दिली होती. तर कढीपत्त्याचा एक स्मेल खूप सुंदर येत होता आमटीचा. आणि आमटी ही जी सणाची आमटी असते ना ती वेगळीच लागते, म्हणजे जे डाळीच्या पाण्यातून केलेली आणि जी आपण घरगुती रेग्युलर करतो ती वेगळीच लागते. त्यामुळे याचा जी टेस्ट आहे ती असे सणासुदीला किंवा पुरणाचा स्वयंपाक केल्यानंतरच खायला मिळते. आणि या ठिकाणी आता आमटी पण तयार झालेली आहे. आमटी उकळते तोपर्यंतच त्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीरसुद्धा चिरून घातली होती. आणि आता आमटीलासुद्धा छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर थोडासा कमी गॅस करून थोडंसं उकळून देणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आमटी करून झाल्यानंतर आता मी या ठिकाणी आळूच्या वड्या ज्या बनवायच्या आहेत त्याच्यासाठी बॅटर रेडी करून घेत आहे बेसन पिठाचं. तर सगळ्यात अगोदर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, थोडंसं जिरे घातलेले आहेत. जिरे थोडेसे कुस्करून घातलेले आहेत हातावरतीच. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं लिंबूसत्व घातलेलं आहे आंबटपणा येण्यासाठी. अगदी 5-6 दाणेच, म्हणजे अगदी थोडंसंच लिंबूसत्व, कारण ते खूप आंबट असतं, त्यामुळे मी ते थोडंसंच घातलेलं आहे. चिंच माझ्याकडे नव्हती म्हणून. आणि त्यानंतर ओवा थोडासा कुस्करून घातलेला आहे. त्यानंतर म्हणजे ओवा हातावरती अशा पद्धतीने कुस्करून घातला का त्याचा स्मेल छान येतो, त्यामुळे ओवा घातलेला आहे. ओवा झाल्यानंतर यामध्ये थोडीशी धन्याची पावडर घातलेली आहे, म्हणजे धनेपूड जी म्हणतो आपण ती घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपल्या मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं, म्हणजे माझं सेंधव मीठ असल्यामुळे थोडंसं जास्त घालते, कारण ते इतकं खारट नसतं. आणि तुमच्या चवीनुसार ज्याला त्याला आता आपल्याला आपल्याला आलीच असते, अंदाज आलेलाच असतो, तसं घातलेलं आहे. आणि त्यानंतर लिंबूसत्व घातलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालायची. आणि खरं सांगते मी, हे जे लिंबूसत्व आणि साखर घातले ना त्यामुळे टेस्ट अगदी म्हणजे एकदमच असे तळल्यानंतर बाकरवडीसारखीच झालेली आहे. त्यामध्ये थोडेसे तीळ पण घातलेले आहेत मी पांढरे. आणि ह्या सगळ्या वस्तू ह्याच्यामध्ये बेसन पिठामध्ये ॲड केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त पातळ पण नाही करायचं आहे, कारण खूप जास्त पातळ केलं ना ते लवकर हे होत नाही, शिजल्या पण जात नाही आणि खूप असं पातळ पातळ त्या वड्या होतात, अशा घट्ट राहत नाहीत आणि तेलात टाकल तेव्हा त्या सुटतात. मग अशा पद्धतीने मी आता या ठिकाणी आळूच्या पानांना पण हे बेसन पिठला लावून घेतलेलं आहे. आणि थोडेच केले होते, कारण पितरांचा स्वयंपाक एवढा असतो ना, सगळे आयटम थोडे थोडे जरी केले तरी ते इतके जास्त होतात, त्यासाठी मी खूप थोडं थोडं सगळं केलं होतं. तर या ठिकाणी ते पानं रेडी झालेले आहेत. आता मी चाळणीला तेल लावून घेते आणि एका कढईमध्ये पाणी तापत ठेवलेलं होतं, त्यावरती ही चाळणी ठेवून त्या चाळणीवरती या वड्या ठेवून मी वाफवून घेते. साईडला कुकरमध्ये आपले डाळ भात पण शिजलेला आहे आणि पुरणाची डाळ पण शिजून तयार झालेली आहे. वड्या शिजत आहेत तोपर्यंत या ठिकाणी मी दूध पिशवीमधून दूध काढून घेते. सगळं टोटल मी 4 पिशव्या आणल्या होत्या खिरीसाठी स्पेशल, कारण का आमचा दूधवाला पण थोडा उशिराच आला त्या दिवशी. तर मग मी दुकानातून पिशव्या मागवल्या होत्या आणि तेच दूध मी आता या ठिकाणी तापवायला ठेवलेलं आहे. आणि दूध एका गॅसवर तापता एका गॅसवर वड्या होत आहेत तोपर्यंत एक साईडला मी जे आपण कढीसाठी दही आणि बेसन पीठ मिक्स करून ठेवतो तर तेच मी या ठिकाणी करून ठेवत आहे. एकात एक कामं केले तर टाईम पण खूप वाचतो आणि वेळेला खूप घाई होत नाही आणि पटापट सगळे कामं होऊन जातात. तर या ठिकाणी मी त्यामध्ये थोडं थोडं पाणी पण ॲड करून ते बेसन पिठाचं आणि दह्याचं बॅटर रेडी करून ठेवले कढीसाठी. आणि या ठिकाणी मी ज्या भाज्या करायच्या आहेत त्या सगळ्या एक साईडला ज्या चिरायच्या भाज्या आहेत त्या चिरून, ज्या निवडायच्या त्या ऑलरेडी मी काल रात्रीच निवडून ठेवल्या होत्या. आणि घोसाळ्याचे 2 घोसाळे होते, त्याचे एका घोसाळ्याची भाजी आणि एका घोसाळ्याचे भजे करायचे होते. आणि हे जो डांगर भोपळा आहे म्हणजे लाल भोपळा आहे तो सुद्धा मी त्याचे छिलके काढून कट करून ठेवते आहे. तर ह्या सगळ्या भाज्या मी अगोदर कट करून मग नंतर धुवून ठेवणार आहे. पितरांच्या स्वयंपाकामध्ये सगळ्यात जास्त वेळ ह्या भाज्यांना आणि भजे वगैरे जे असतात किंवा ह्या वड्या जे असतात ते तळण्यासाठीच जातो, कारण तळायला आणि भाज्या परतायला त्याला खूप वेळ जातो. तर या ठिकाणी मी मेथीची भाजी धुवून घेतली आणि त्याच पद्धतीने सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा धुवून घेतलेल्या आहेत. मेथी, गवार, मुळा, लाल भोपळा, घोसाळे, भेंडी, कारलं हे सगळे मिळून बहुतेक 8 भाज्या अशा झालेल्या होत्या. आणि काकडी वगैरे ते धरून 8 भाज्या, 5 प्रकारचे भजे म्हणजे वडी आणि ते थापेवडे असे धरून 5-6 प्रकार ते पण झाले होते. भरपूर वेळ जातो. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आळूच्या वड्या किती सुंदर कट करून, म्हणजे त्यात थोडा गार झाल्यानंतर कट केल्यानंतर छान त्याचा आकार निघतो. भाज्या स्वच्छ धुवून वगैरे ठेवल्या आणि त्यानंतर मी या ठिकाणी कढीला फोडणी देऊन घेत आहे. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर कढीपत्ता घातला, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणची फोडणी दिली. तर हिरवी मिरची लसूणची फोडणी छान परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालून ती पण छान परतून घेतली. आणि त्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ, पाणी आणि दह्याचं जे बॅटर बनवून ठेवलं होतं ते बॅटर यामध्ये घालायचं आहे. आणि अशीच आपली कढी ह्याच पद्धतीने कढी रेडी झालेली आहे. आता त्यामध्ये मीठ घातलं आहे सगळ्यात शेवटी. मीठ घातल्यानंतर त्याला फक्त एक उकळी येऊन द्यायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. उकळी येऊन जर खूप उकळून दिली कढी तर ती कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप जास्त त्याला उकळी वगैरे येऊ द्यायची नाही. लगेचच गॅस बंद करायचा आणि अशाच पद्धतीने रेडी झालेली आहे आपली कढी. कढी झाल्यानंतर आता नंबर आहे खिरीचा. तर खिरीसाठी पण मी एक नॉनस्टिकची कढई तापवलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये तूप घातलेलं आहे, गावरान तूप, जे साजूक तूप असतं ते. आणि त्या तुपामध्ये आता शेवया घालून त्या छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर पित्रांना खरं तर भाताच्या खिरीचा मान असतो, पण आमच्या इथं भाताची खीर कोणी खात नाही, त्यामुळे मी शेवयाची खीर केलेली आहे. पण मी भाताची खीर पण केलेली आहे नैवेद्यापुरती, तर मी केली होती आणि ताटाला लावण्यापुरती पण होती. तर थोडीशी ती आणि थोडीशी ही, अशा दोन्ही खिरी मी केल्या होत्या. तर या ठिकाणी शेवया छान भाजून झालेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी पण मी घातलेलं आहे, कारण दूध पूर्ण प्युअर होतं. जे मी पुडीचं दूध हे केलं तर ते 1 लिटर होतं, त्यातलं 0.75 लिटर होईल एवढं दूध मी खिरीत घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून खिरीला उकळी येऊन देणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड करायची आहे आपल्याला साखर आणि विलायची. तर विलायची या ठिकाणी मी ॲड केलेली आहे. विलायची ॲड करून झाल्यानंतर साखर ॲड केलेली आहे. विलायचीला छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं होतं आणि तीच पूड किंवा पावडर मी त्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि अशाच पद्धतीने खिरीला उकळी आलेली आहे आणि खीर पण आता आपली रेडी झालेली आहे. खीर तयार झाल्यानंतर या ठिकाणी जी पुरणाची डाळ शिजलेली होती त्या पुरणाच्या डाळीमध्ये गूळ ॲड करून त्याचं पुरण बनवून मी या ठिकाणी घेत आहे. तर या ठिकाणी मी टोटल 300 ग्रॅम डाळ शिजायला घातली होती, त्यातील काही आमटीसाठी काढली होती, म्हणून मग मी अंदाजे असं धरलं की 250 ग्रॅम ही डाळ असेल, तर 250 ग्रॅमच मी यामध्ये गूळ घातलेला आहे. आणि गूळ आता मी छान यामध्ये परतवून घेणार आहे आणि गूळ मेल्ट पण होऊन जाईल त्यामध्येच. तर या ठिकाणी पूर्ण गूळ पण पुरणाच्या डाळीमध्ये मेल्ट झालेला आहे आणि तो पण छान परतत आहे. तर तो गूळ म्हणजे पुरण कधी रेडी झाला असं समजायचं, ज्या वेळेला चमचा आपण गुळामध्ये हे पुरणामध्ये असं उभा करून ठेवला आणि तो जर उभा नाही राहिला तर तोपर्यंत ते पुरण रेडी नाही झालं. जेव्हा तो चमचा आपण उभा करू आणि तो उभ्याला उभाच राहील तेव्हा समजायचं की पुरण रेडी झालं आहे. तर आता या ठिकाणी या निम्म शिजत आलेल्या पुरणामध्ये मी सुंठ, विलायची आणि बडीसोपची पावडर किंवा कूट करून घेतला होता मी खलबत्त्यामध्ये, तर तो ॲड केला आहे. खूप छान फ्रेग्रन्स येतो याने आणि पुरण पण खूप छान लागतं आणि सुंठ वगैरे टाकल्यामुळे ते बाधत पण नाही असं म्हणतात. त्यामुळे मग मी आता यामध्ये हे सगळं छान मिक्स करून घेते आणि तशाच पद्धतीने ते मिक्स करत करतच आपलं पुरण पण आता रेडी झालेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पुरणामध्ये चमचा कशा पद्धतीने उभा राहिलेला आहे. असा चमचा जेव्हा पुरणामध्ये उभा राहतो तेव्हा असं कन्फर्म झालेलं असते की हे पुरण छान शिजून रेडी झालेलं आहे. तर पुरण ची गॅस बंद केला आणि त्यानंतर पुरणाच्या चाळणीमधून अशा पद्धतीने पुरण मी सगळं वाटून घेत आहे. पुरण छान वाटून झालं आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की असं ते वरती जो आपण बडीसोप वगैरे जे घातलं होतं त्याचा असा एवढा चोथा निघालेला आहे, तो गाळून निघत नाही. तर अशा पद्धतीने एवढं असं पुरण रेडी झालेलं आहे. खूप जास्त नव्हतं घातलं मी, पावशेरचंच पुरण घातलं होतं. तर पुरण रेडी करून साईडला ठेवलं. त्यानंतर मी या ठिकाणी भज्यांची तयारी करत आहे. तर हे एका ठिकाणी बाउलमध्ये दिसतंय ते घोसळाचे भजे करायचे आहेत, म्हणजे जे पारूसा दोडका असतो त्याचे, आणि दुसरे कांद्याचे भजे. तर आमच्या इकडे कांदा लसूण वगैरे ते असतं नैवेद्यामध्ये, म्हणजे पहिल्यापासूनच सगळे टाकतात, त्यामुळे आम्ही टाकतो. आणि त्यानंतर बाकीचं हिरवी मिरची लसूणची पेस्ट वगैरे ते सगळं टाकून ते पण दोन्ही भज्यांचं पीठ रेडी करून ठेवलं होतं, फक्त त्यामध्ये पाणी नव्हतं घातलं. आणि उडदाचे वड्यांचं पण पीठ साईडला काढलं होतं, कुरडई पापड पण काढून ठेवले होते. आणि या ठिकाणी आता मी कुरडई तळून घेत आहे. तळण काढायला लागले आणि एकदाच टाईम लॅप्स लावून दिला, म्हणजे त्यामध्ये सगळं रेकॉर्ड होत राहील या दृष्टीने. कारण का ते कंटिन्यू व्हिडिओ चालू बंद चालू बंदच्या नादात ना काही काही हे मिस पण होतं, त्यामुळे म्हटलं हे तळणाचं सगळं टाईम लॅप्सच लावून द्यावा. तर अगोदर कुरडई तळून घेतले, त्यानंतर पापड तळून घेतले आणि या ठिकाणी आता मी उडदाच्या पिठामध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि ते थोडंसं फेटून घेतलं आणि त्यानंतर उडदाचे या ठिकाणी वडे मी काढून घेत आहे. तर याला मेदूवड्याचा आकार दिला तरी चालतो किंवा आपल्या भज्यासारखं काढलं तरी चालतं. तर मी तर भज्यांसारखंच काढत असते, कारण मला मेदूवड्याच्या आकारापेक्षा हे भज्यांसारखं काढलेलं सोपं पडतं. पटकन टाकल्या पण जातं आणि तळल्या पण पटकन जातं आणि ते आकार करत बसलं आणि त्याला खूप टाईमपास होतो. आणि त्यातले त्यात मला हे सगळा स्वयंपाक एकटीलाच करायचा होता. घरातलं आवरायचं, बाकीचं सगळं आवरायचं, पिल्लूचं बघायचं, आहोचं बघायचं, त्यांच्या डब्याचं वगैरे सगळं, मग ते सगळं एकत्रच येतं. त्यामुळे मग मी जेवढं उरकतं काम घेता येईल तेवढं घेत असते. तर या ठिकाणी आता सगळे उडदाचे वडे तळून झालेले आहेत आणि आता ही मला वाटते मे बी शेवटची बॅच आहे. शेवटच्या बॅचला थोडे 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 छोटे छोटेच राहिले होते, तर ते पण मी तळून घेतलेले आहेत. तर उडदांचे वडे धरून भज्यांचे पण 5 प्रकार झाले, म्हणजे उडदाचे भजे, कांदा भजे, घोसाळ्याचे भजे, आळूच्या वड्या आणि जे आपण थापी वड्या करणार आहोत त्या अशा, म्हणजे हे सगळं 5 झालेले आहेत. उडदांचे वडे झाल्यानंतर आळूच्या वड्या पण मी तळून घेतलेल्या आहेत आणि आळूच्या वड्या ना एक नंबर झाल्या होत्या, म्हणजे एकदम बाकरवडीसारखाच लागतात. तर एरवी मी आळूच्या वड्या केल्या ना तर ती मी शालो फ्राय करत असते किंवा तव्यावरती भाजत असते, तर त्याचा एवढी काही भारी म्हणजे छान लागतात त्या पण, पण ही टेस्ट ना एक नंबर आली होती. त्यामुळे मग आता ठरवलं आहे इथून पुढं थोड्या काही ना पण तेलात तळूनच वड्या करीन. तर या ठिकाणी वड्या झाल्यानंतर भज्यांचं पीठ मिक्स करून घेत आहे. तर घोसाळ्याच्या भज्यांचं वेगळं आणि कांद्याच्या भज्यांचं वेगळं असे 2 पिठं मी तयार केले होते. थोडं थोडं पाणी घालून हे पिठं पण आता रेडी करून घेतलेले आहेत. अगोदर घोसाळ्याच्या भज्याचं पीठ रेडी करून घेतलं, त्यानंतर ते भजे तळून घेतले आणि त्यानंतर कांद्याच्या भज्यांचं पीठ रेडी करायचं ठरवलं होतं. तर या ठिकाणी आता मी घोसाळ्याचे एक एक करून भजे सगळे तळून घेत आहे. तर ह्याला पण खूप वेळ लागतो, एक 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 म्हणजे सगळे भज्यांचे तळायचं, परत त्यानंतर भाज्या वगैरे, तर खूप वेळ लागतो, त्याला पेशन्सच लागतात. तर या ठिकाणी आता मी कांद्याच्या भज्याचं पीठ पण रेडी केलं आहे आणि त्यामध्ये सोडा न घालता मी या ठिकाणी असं गरम तेल घातलेलं आहे. त्याने पण भजे खूप छान होतात. सोडाचा जर वापर नसेल करायचा तर अशा पद्धतीने गरम तेल म्हणजे जे आपण तळतो तेच तेल त्यामध्ये तेलाचं मोहन इन शॉर्ट घातलं ना तर भजे खूप जास्त छान होतात. तर या अशाच पद्धतीने आता आपले कांद्याच्या भज्यांच्या पण मी सगळ्या बॅच तळून रेडी करून घेतलेल्या आहेत आणि कांद्याचे भजे पण तयार झालेले आहेत. त्यानंतर आता या ठिकाणी भाज्यांची बारी आहे. तर भाज्या खूप फास्ट दिसतात. त्या सगळ्यात अगोदर मेथी, त्यानंतर गवार, त्यानंतर घोसाळा, त्यानंतर लाल भोपळा, त्यानंतर भेंडी आणि मुळा हे सगळं, त्यानंतर कारलं. तर ह्या सगळ्या भाज्या मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून बनवून घेतलेल्या आहेत. तर कारल्याला सेपरेट कट करून ठेवलं होतं आणि मीठ लावून ठेवलं होतं. त्यानंतर त्यात कारल्याच्या पूर्ण मिठाने जे पाणी सुटलं होतं ते पाणी पिळून घेतलं. त्यानंतर कारलं बनवलं. तर कारलं बनवल्यानंतर कढई धुतली. कढईमध्ये जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची लसूणच्या पेस्टची फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये बेसन आणि पाण्याचं मिश्रण टाकलं आणि त्यानंतर त्याच्या थापी वड्या करून घेतल्या. थापी वड्या झाल्यानंतर या ठिकाणी मी दूध आणि भाताची जी खीर बनवायची होती ती खीर पण बनवून घेतली आणि त्या वड्याला पण कापून घेतलं. त्यानंतर नैवेद्य सगळे बनवून घेतले. नैवेद्य पुरणाचे नैवेद्य जे आहेत आपले ते सगळे नैवेद्य बनवून घेतले आणि त्यानंतर पुरणपोळ्या बनवल्या. तर अशाच पद्धतीने माझा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर पुरणपोळ्यामध्ये मी काही खूप जास्त सुगरण नाही आहे, पण जशा जमतात तशा मी करत असते. तर या ठिकाणी माझ्या पुरणपोळ्या पण रेडी झालेल्या आहे आणि आता मी नैवेद्य भरून घेते. तर 2 फोटोचे दोन दोन आकारीचे आणि एक कावळ्याचा आणि एक गाईचा असे 6 नैवेद्य मी बनवून घेतले आहे. जेवढे पदार्थ बनवले होते ते सगळे यावरती टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर साईडला तुम्ही पाहू शकता की पुरणपोळ्या पण तयार करून झालेल्या आहेत. आणि त्यानंतर पुरणपोळ्या वगैरे ते ठेवून ताटंसुद्धा मी रेडी करून घेतलेले आहेत. पुरणपोळी, आमटी, खीर, कढी आणि बाकीच्या ज्या सगळ्या भाज्या आणि सगळ्या भज्यांचे प्रकार आणि थापेवडी वगैरे ते सगळं तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल की मी ताटात किती छान अशा पद्धतीने सगळं ठेवून घेतलं आहे. वरण भात आणि जी भाताची खीर केली होती ती छोट्या वाटीत ठेवलेली आहे. कुरडई, भजे, भजे पापड. आणि या ठिकाणी मी दोघांचे म्हणजे सासूचे सासऱ्याचे असे दोन्ही ताटं लावून घेतलेले आहेत. असं म्हणतात आपण वर्षभर जे जे खातो ते वर्षातून एकदाच पितरांना खायला द्यायचं असतं. तर अशाच पद्धतीने ते ताटं लावून झाले आणि त्यानंतर या ठिकाणी आहो अगेरी पेटवत होते, तर त्यांना ते अगेरीमध्ये टाकायला 2 नैवेद्य दिले. तर ते नैवेद्य आहोंनी अगेरीमध्ये 5 घास करून ते 2 नैवेद्य टाकायचे असतात. एका नैवेद्याचे 3 घास आणि एका नैवेद्याचे 2 घास असं करून 5 घास त्या अगेरीमध्ये घालायचे असतात. तर एकतर पाऊस आदल्या दिवशीच खूप जास्त पडून गेला होता, त्यामुळे हे जे लाकडं आहेत ते पण थोडेसे ओलसरच होते. आहोंनी अख्खा कापूरचा डब्बा त्यामध्ये घातला होता आणि तरी पण ते कापराने काही थोडीशी जेवढी पेटलं तेवढं पेटलं. आणि मग त्यानंतर अगेरीमध्ये या ठिकाणी आता 5ही घास त्यांनी टाकलेले आहेत. तर आम्ही लहान आहोत त्यामुळे आमच्या हातचं पण म्हणजे ते म्हणतात ना लहानाला मोठाला मान असतो, तशा पद्धतीने आम्हाला मान आहे हे करायचा, तर त्यामुळे ते करत असतो. तर हे 2 घास, एक गाईचा आणि एक कावळ्याचा, तो पण मी आता या ठिकाणी बाहेर नेऊन ठेवलेला आहे. तर त्यानंतर या ठिकाणी फोटोच्या पुढे मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. दोघांचे 2 घास, दोघांचे 2 नैवेद्य, त्याभोवती पाणी फिरवून मग त्यांचं दर्शन वगैरे, त्यांना उदबत्ती, हार, फुलं वगैरे ते केलं होतं, दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मी घेतलं, नंतर आहोंनी पण दर्शन घेतलं. आणि त्यांच्या नावाने जे Pitru जेवायला बोलवले होते त्यांना पण ते ताट वाढून ठेवले होते, त्यांचेही आम्ही दर्शन घेतले. तर अशा पद्धतीने जेवू घातले आम्ही आमचे Pitru. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.